हॅलो, नमस्कार. मी राजश्री, Happy home with Rajashri मध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. जे ॲमेझॉनवरून स्टिकर्स मागवलेले, तर सुजित आल्यानंतर हे लावायचं काम चाललं आहे आमचं दोघांचं, कारण एकटीला लावणं तर काही ते पॉसिबल नव्हतं. आणि मग म्हटलं चला सुजित आल्यानंतर आपण हे लावून घेऊयात. तर आता संध्याकाळचं टायमिंग आहे आणि यानंतर मग व्हिडिओ काही शूट होणार नाही आहे, कारण आता ऑलरेडी 10 वाजलेले आहेत आणि नेक्स्ट मॉर्निंग उद्या तुम्हाला दुसरा व्लॉग ह्या व्हिडिओमध्येच कंटिन्यू होईल. तर चला आता हे स्टिक्कर लावून आम्ही दोघंजण घेतो आहे आणि या स्टिक्करचं एक म्हणजे आकडे आहेत, त्यानुसार ती चित्र आपल्याला चिकटवायची असतात. तर असं आम्ही आकडे बघूनच हे सगळं व्यवस्थित छान असं चिकटवून घेतो आहे आणि छान हे चिकटल्यानंतर ना इतकं मस्त दिसतंय, फक्त ते व्यवस्थित चिकटवता आलं पाहिजे एवढंच आहे ह्याचं. आणि तुम्ही जर अजून ॲमेझॉन शॉपिंगचा व्हिडिओ जर हा पाहिला नसेल, म्हणजे मी हे कसे घेतलेत आणि काय काय घेतले हे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. ह्या अगोदरचाच व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की होम विथ राजश्रीमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी मी व्हिडिओ व्लॉगला सुरुवात केली आहे. छान अशी रेसिपी बनवायची आहे आणि मी जादाचा आज 1 लिटर दूध घेतलेलं आहे. मला घरगुती पनीर बनवायचं आहे माझ्या पद्धतीचं, तर ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर होणारच आहे. तसं तर सगळेच जण पनीर करत असतील, पण मी सुद्धा करते आणि बरेच वेळा विकत पण आणलं जातं आणि बरेचदा मी घरी पण करते. तर आपल्या चॅनलवरती रेसिपी जुनी आहे सुद्धा, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आजसुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला पनीर बनवताना. आणि संध्याकाळी छान अशी मस्त पनीरची कोणती तरी भाजी बनवायची आपल्याला. तर आत्ता सकाळचं माझं अजून स्वयंपाक वगैरे आवरायचं आहे. छान अशी देवपूजा वगैरे झाली आहे माझी. म्हटलं चला आज व्हिडिओला सुरुवात करूया सकाळी सकाळी. शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मस्त मजेत असाल. मी सुद्धा खूप मजेत आहे. तर चला आज म्हणजे काल जे स्टिकर वगैरे आणलेले ना, तर मी रात्रीच ते सुजित मी आम्ही दोघांनी मिळून ते लावलेत छान असे. आणि थोड्या वेळानंतर मी ते स्टिकर कसे कसे लावलेत ते तुम्हाला दाखवेन. पण ओम जे आहे ते तेवढं म्हणजे असं हँग करायचं आहे, तर हुक नाही आहे त्याला, त्यामुळं ते तेवढं लावायचं राहिलं आहे. आणि बाकीचे जे 2 होते ना वॉल स्टिकर्स, तर ते लावलेले आहेत. तर स्टे ट्यून कनेक्ट राहा. नवीन असाल तर आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सकाळची सगळी कामं आवरलेत आणि आता इथं मी दूध तापवायला ठेवले, पनीर करायचं आहे. आणि यासाठी मी एक लिंबू घेतला आहे. लिंबू घालून मी पनीर करते कायम. तर आता दाखवते तुम्हाला दूधसुद्धा. बघा, दूध ठेवलं आहे इथं गरम व्हायला आणि पनीर आपल्या हा लिंबू आहे ना, तर छान असा पिळून घेणार आणि मग मस्त असं आपलं पनीर तयार होईल. लिंबू मस्त असा कट करून त्याचा ज्यूस काढून घेणार आहे आणि दूध उकळलं की त्या दुधामध्ये घालायचं आहे आपल्याला लिंबूचा रस. तर इथं मस्त असं काढून घेऊया हे लिंबूचा रस.
असाच जर लिंबू पिळला तर जे लिंबूच्या आतमधले जे हे असतात बघा, थोडंसं असं केसरसारखं, तर ते सगळं पडतं दुधामध्ये. मग परत ते छान चांगलं नाही वाटत, म्हणून मी असं म्हणजे हा प्युअर लिंबूचा रस निघतोय पाण्यासारखा. तर हे गरम झालं ना की तर दूध उकळल्यावर हे हा रस घालायचा आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. दूध चांगलं गरम तापायला लागले, उकळी यायला लागल्या दुधाला मस्त अशी. आपल्याला साय वगैरे काहीसुद्धा आणायची नाही. तर आता हे छान असं दूध उकळायला लागले. दूध उकळलंय चांगलं मस्त असं. थोडासा गॅस मी बारीक केलाय आत्ता. तर चला आता घालूया हे लिंबूचं रस. आपल्याला दूध चांगलं फाडून घ्यायचंय. दुधाची ही नासण्याची प्रक्रिया लगेच चालू होते बघा. लिंबूचा रस घालून एक 5-1 मिनटं झालेत तरी पण दूध म्हणावं असं एवढं म्हणजे फाटलेलं नाही आणि अजून एवढं असं दूध आणि पाणी असं वेगळं झालेलं नाही. किती वेळ लागणार आहे माहीत नाही. हे बघा आत्ता असे थोडेसे व्हायला लागलेत गाठी तयार. बघूया, गॅस मी थोडासा मीडियम साईजवरती केला आहे. पाणी आणि पनीर बाजूला झाले मस्त असं. हे दुधापासून पनीर तयार व्हायची प्रक्रिया चालू झाली. बराच एक 5 ते 10 मिनटं तरी लागले एवढं व्हायला, कारण एक लिंबू पिळला तरी ते लवकर असं होतच नव्हतं. आणि आत्ता छान असं हे वेगळं वेगळं झालंय. तर बघा इथं मी एक छान अशी ही चाळण घातली, ह्याच्यावरती एक कापड घालायचं आहे आपल्याला पांढऱ्या कलरचं. आहा, मस्त पांढरं पांढरं शुभ्र झाले, कसलं मस्त झालं, एक नंबर. विकतच्या पनीरपेक्षा कधी पण चांगलं, एकच दम छान. आणि आता काय करायचं, हे पनीर आपल्याला धुवून घ्यायचं आहे, कारण आंबटपणा भरपूर आहे ह्यामध्ये. थंड पाणी घालून हे छान असं धुवून घ्यायचं. भरपूर असं मी एक तांब्यावर पाणी घातलंय आणि आपलं घरगुती पनीर तयार झालंय. आता आपल्याला हे असं विकतचं पनीर कसं घट्ट आणि वडीसारखं असतं मस्त छान, तर हे आता हे सुट्टं सुट्टं आहे असं, तर आपल्याला ते तसं छान तयार करायचं आहे. मग आता हे सगळं बांधून घ्यायचं कापडामध्ये. पाणी निघलंय ते आपण झाडाला पण घालू शकतो. पिळून घ्यायचं चांगलं हे मस्त. सगळं पाणी काढून टाकायचं आणि गाठ मारायची आणि याच्यावर काहीतरी ओझं एक काहीतरी ठेवायचं, पाट वगैरे म्हणा किंवा खलबत्ता असं काहीतरी ठेवायचं. 1 लिटर दुधाचं पनीर एवढं निघतं, 100 ग्रॅम असेल मला वाटतंय.
आता हे सगळं पाणी तर काही निघणार नाही. थोडीशी ही जी पोटली आहे ही पुरचुंडी थोडीशी सैल बांधायची, जेणेकरून आपण ह्याच्यावरती जे वजन ठेवणार आहे ना, तर हे असं करून मी ठेवणार आहे, म्हणजे मग हे घट्टसर आणि असं छान वडीसारखं होणार आहे हे. इथं बघा मी पनीर कसं करायला ठेवणार आहे. तर हे घेतलं आहे, ह्याच्यावरती इथं ठेवायचं आहे हे आणि ह्याच्यावरती दाब द्यायचा आहे आपल्याला. तर आता ह्याच्यावर काय ठेवायचं, प्लेट एक ठेवते, ही अशी प्लेट ठेवते म्हणजे आपल्याला प्लेन पनीर मिळेल. आणि ह्याच्यावरती वरती आपल्याला एक काहीतरी वजनदार असं ठेवायचं आहे. तर हे थोडंसं एक 6-7 तास ठेवणार आहे, म्हणजे छान अशा आपल्या वड्या पण निघतील त्याच्या. असं पनीर करून झालं आहे, इथं हे सेट करायला सुद्धा ठेवले. बाकीची पण माझी सगळी कामं आवरलेत. आणि सुजित काय करते तुम्हाला दाखवला आहे. ह्याचं चाललं आहे थोडंसं अभ्यास वगैरे. घेतलेले नवीन पोस्टर्स बघा इथं, काय म्हणायचं ला, पोस्टर्सने स्टिकर छान लावले, जेणेकरून मला ना रूममधून आल्यानंतर लगेचच दिसतं आणि छान वाटतं. तिकडून पण दाखवते व्ह्यू तुम्हाला. बघा असं छान मस्त दिसतंय ना, एकदम फ्रेश. दुसरं घेतलेलं ते इथं लावले ह्या भिंतीला. आणि अजून मी लावलेलं नाही आहे ते ओमचं, अजून मी लावलं नाही आहे, तर ते पण लवकरच लावणार आहे. पण त्याच्यासाठी मला हुक्स आणायचे आहेत. पनीर करतानाची गंमत सांगू तुम्हाला, मी एक लिंबू पिळला तरी ते पनीर म्हणजे दूध लवकर फाटतच नव्हतं. आणि बघा एरवी कसं होतं, दुधाला जरा जरी म्हणजे असा आपला हात कशाचा जरी लागला, म्हणजे खरकटा हात वगैरे लागला तर लगेच दूध नासण्याची प्रक्रिया होते. एक लिंबू पिळला तरी पनीर व्हायला म्हणजे दूध फाटायलाच तयार नाही, दूध नासण्याची प्रक्रियाच लवकर होत नव्हती. मग मी परत अजून अर्धा लिंबू पिळला त्यामध्ये आणि दूध इतकं छान आणि घट्ट होतं ना की किती वेळ मी चमच्यानं हलवलं तरी ते होतच नव्हतं. मग शेवटी मी व्हिडिओ थोडासा स्किप केला आणि मग पनीरची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मग मी व्हिडिओ चालू केला. म्हटलं एरवी कसं दूध नासायला जरा जरी हात खरकटा लागला तरी दूध नासते ना, आज मुद्दाम ना नासवायला लागले तरी दूध नासणं झाले. <laughs> असं मस्त इतकं म्हणजे एक अशा काही काही घटना असतात की नाही, तर हसायलाच येते मला तरी. तर चला आजचा व्हिडिओ परत आणि कंटिन्यू करणार आहे मी असाच पुढं. आजपासून आपल्या व्हिडिओची साऊंड क्वालिटी एकदम छान अशी येणार आहे, कारण माझ्याकडे आता माईक आहे. आणि कारण इथं सगळीकडं बिल्डिंगचं काम, कन्स्ट्रक्शन, फरशांचं वगैरे ते कटिंग वगैरे रात्री लेट नाईट अगदी 12 वाजेपर्यंत चालतं. त्यामुळं रात्री जरी बसून व्हॉइस ओव्हर करायचं म्हटलं तरीसुद्धा इतका माझ्या व्हिडिओमध्ये खरखर खर असा आवाज यायचा. आणि गावाला गेले तेव्हा त्याच्या अगोदर मी हा माईक कुठं ठेवलेला म्हणजे हे सापडत नव्हतं, तर मी ते शोधून काढले 2 दिवस झाले. तर आता आपल्या व्हिडिओची साऊंड क्वालिटी एकदम चांगली येणार आहे आणि आवाजामध्ये एकदम छान अशी सुधारणा होईल आणि बॅकग्राऊंडला जो काही आवाज येत होता तो वाजणार नाही. तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगा आपल्या व्हिडिओची साऊंड क्वालिटी कशी झाली आहे ती ह्या व्हिडिओची, कारण आजपासून मी छान असं हे यूज करायला चालू केलं आहे आणि रेग्युलर आता यूज करायला म्हणजे सवय लागून जाईल त्यासाठी. तर चला भेटूया आता दुपारनंतर मी पनीर करणार आहे, तर ती रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करायची आहे मला.
आज 5 वाजता आमच्या मैत्रिणींच्या ग्रुपची भिशी होती, तर मला त्या ठिकाणी जायचं होतं आणि तिथून जवळच नर्सरी होती. तर नर्सरीमध्ये मी झाडं काय नवीन आलेत काय बघायला गेलेले. तर तिथं एक छान असा हा शेतकऱ्याचा मित्र आपल्याला आपण म्हणतो ना, तर तो पाहायला मिळाला. मन्यार जातीचा होता आणि तिथल्या दादांनी म्हणजे हे तिघं चौघं ना असे बॉटलमध्ये त्याला जीवदान देण्यासाठी कुठंतरी सोडायचं म्हणून बॉटलमध्ये त्याला घ्यायचा प्रयत्न करत होते. आणि झाडं काही बघायची जास्त झालीच नाहीत मला, ह्याला बघायचंच झालं. आणि एकच मी मनी प्लांटचं रोप घेतलं आणि तिथून मग मी भिशीच्या ठिकाणी गेले. तर छान असं बऱ्याच दिवसानंतर अशी काही गोष्ट बघायला मिळाली आणि उत्सुकता पण होती, थोडीशी घबराट पण सगळ्यांच्यामध्ये निर्माण झालेली, कारण नर्सरीमध्ये वगैरे ना आत्ता ह्या दिवसामध्ये अशा गोष्टी घडतच असतात. त्यामुळं नर्सरीमध्ये जाताना सर्वांनी थोडंसं जपून, म्हणजे शेतामध्ये असू दे किंवा नर्सरीमध्ये असू दे. तर हे दादा मला दाखवतसुद्धा होते, कारण मी व्हिडिओ काढते म्हटल्यावर.
झालं काय घेऊन?
हो, घेतलं की. मस्त अशी आमची भिशीसुद्धा झाली आणि तिथं छान अशा मैत्रिणींची भेट पण झाली, भरपूर गप्पा टप्पा मारल्या. आणि मी तिथं ना नर्सरी होती तर तिथं पण गेलेले. आणि हे एक प्लांट आणले, मनी प्लांट, थोडंसं वेगळ्या प्रकारचं मस्त. हे एका कुंडीमध्ये आता मला लावायचं आहे. पण कधी पण बघा नर्सरीमधून आपण जी झाडं वगैरे आणतो तर ती थोडीशी सावलीमध्ये ठेवायची, कारण तिथलं ते त्यांचं टेम्परेचर वगैरे ते, आणि आपण घरात आणल्यानंतर लगेचच लावायची नाहीत. तर हे असंच मी एक 2, 3, 4 दिवस असंच ठेवणार आहे, मग नंतर दुसऱ्या पॉटमध्ये छान असं लावणार. आणि त्यापूर्वी हे सावलीमध्ये ठेवायचं. तर मी हे इथंच असं ठेवून देणार आहे. आणि आता मला फ्रेश व्हायचं आहे पुन्हा. आज मस्त अशी रेसिपी करायची आहे. सकाळी पनीर बनवलं आहे, अजून ते काढलेलं नाही आहे, काहीच नाही आहे. तर मला आज कढाई पनीरची रेसिपी छान अशी तयार करायची आहे. तर चला कामाला लागूया. सायंकाळची वेळ पण होत आली, दिवे लागणी पण करायची आहे आपल्याला. सकाळी पनीर मी त्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं आहे, तर ते पनीर बघूया कसं झालं आहे ते. आत्ता अजून मी ते सोडलेलं नाही, तसंच ठेवलेलं आहे. तर बघूया पनीर कसं झालं आहे आपलं. वजन किती ठेवलं आहे बघा. आता हे कापड काढून बघूया. जवळजवळ मी ते 12 वाजता हे म्हणजे कापडामध्ये पनीर बांधून ठेवले आणि आता संध्याकाळचे 7 वाजले.
कुकर लावलं आहे मी एका बाजूला आणि मस्त इतकं घट्ट छान असं झालं आहे ना पनीर, बघा एकदम छान झाले. थोडेसे मोठे मोठे मी हे तुकडे करणार आहे, मोठे छान असे पीसेस करूया. एकदम मस्त आणि इतकं सॉफ्ट झालं आहे ना पनीर, छानच ताज्या दुधाचं मस्त असं घरगुती पनीर बघ किती छान झाले. घरगुती पनीर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा घरगुती पनीर तयार करू शकता. एकदम छान, मध्ये भेसळ नाही काय नाही, आपल्या घरी अगदी मस्त असे छान क्यूब्स आपण करू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान पनीरची रेसिपी अगदी सुरुवातीपासून म्हणजे दुधापासून मी पनीर घरात बनवले. क्यूब्स बघा किती सुंदर आलेत, एकदम मस्त असे एकदम छान पीसेस आलेत आणि इतकं छान घट्ट असं आहे ना, मस्त आणि सॉफ्ट आहे. म्हणजे एकदम म्हशीच्या दुधाचं घट्ट दुधाचं बनवलं आहे. 1.5 लिंबू पिळलेलं आहे 1 लिटर दुधामध्ये आणि छान असं हे पनीर तयार झालं आहे. आणि आता या पनीरचं मी कढाई पनीर ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आता एक सिमला मिरची आणि एक कांदा थोडंसं मोठ्या अशा पाकळ्यांमध्ये कापून घेतला आहे आणि ग्रेव्हीसाठी जो कांदा लागणार आहे तो 2 कांदे घेतले तिथं मी चॉपरमध्ये अगदी बारीक करून घ्यायचे आहेत, कारण हा कांदा ग्रेव्हीमध्ये घालायचा आहे. एक कांदा झाला आहे आणि हा फोडणीमध्ये घालायचा आहे. म्हणजे मिक्सरला प्युरी करून न घेता असा माझ्याकडं आहे चॉपर तर थोडंसं बारीक करून असा घेतला. कढईमध्ये तेल घातलं आहे आणि या तेलामध्ये जे पनीरचे तुकडे करून घेतलेत तर ते तुकडे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे पनीरची भाजी आपल्याला जी करायची आहे ती छान अशी होणार आहे. इथं मिक्सरमध्ये मी हे प्युरीसुद्धा करून घेतले. आता ह्यामध्ये एक 6 ते 7 काजूच्या पाकळ्या घातल्यात, जेणेकरून जी ग्रेव्ही होणार आहे ती थोडीशी अशी घट्टसर होईल यासाठी. आता इकडं दुसरी कढई एक मी ठेवली आहे, आता त्याच्यामध्ये सुद्धा तेल घातले आणि आता आपल्याला घालायचं आहे ह्यामध्ये कांदा वगैरे हे सगळं टाकायचं आहे आणि मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याला. आणि यामध्येच आता टोमॅटोची सुद्धा जी काही प्युरी करून घेतली काजू आणि टोमॅटोची, थोडासा कांदा भाजल्यानंतर ते घालणार आहे. तर कांद्याला अगदी 2-3 मिनटं परतून घेतला आहे आणि अगदी थोडासा मऊ झाला आहे. आता यामध्ये टोमॅटो आणि काजूची प्युरी घालायची आणि पुन्हा हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये हा कांदा आणि मिरची हे पण घालायचं आहे. हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, यामध्येच मस्त असं हे भाजून घ्यायचं. आणि मग जे मसाले आहेत ते मसाले घालायचे. थोडंसं पाणी पण मी घालणार आहे.
आणि आता अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये पाणी घालायचं. तर ही आपली कढाई पनीर मसाला भाजी तयार होत आहे अगदी घरगुती पद्धतीनं. मस्त हॉटेलमध्ये मिळते तशीच होते, पण घरामध्ये केली तर जास्त क्वांटिटीमध्ये आणि आपल्याला खायला पण भरपूर अशी मिळते, पुरेशी होते. आता मसाला छान असा भाजला आहे. आता यामध्ये मी हे गरम पाणी करून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्रेव्ही केलेली त्यामुळे यामध्ये घेतलं आहे आणि मस्त असं हे ह्यामध्ये टाकून घ्यायचं. आपल्याला केवढी म्हणजे आपल्या अंदाजाप्रमाणे आपल्याला जेवढी थिक पाहिजे तेवढी आपल्याला ही भाजी ठेवायची. तर मस्त अशा ह्या भाज्या पण म्हणजे भाज्या म्हणजे काय, कांदा आणि मिरची, म्हणजे ढब्बू मिरची आहे, कांदा आणि मिरची हे शिजेपर्यंत एक 3-4 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला टाकून ह्यामध्ये आणि अगदी थोडं 1-2-3 मिनटं झाकून ठेवणार आहे मी. आता अगदी हे 3 ते 4 मिनटं झालेत. छान असा आपला कांदा आणि मिरचीसुद्धा मऊसर झाली असणार आहे. आणि आता यामध्ये घालायचं आपल्याला हे पनीर जे की तळून घेतलं आहे, तर सगळ्यात हे टाकूया यामध्ये. मस्त असं आपलं हे कढाई पनीर तयार होते. छान असं मिक्स करून घ्यायचं सगळं आणि अजून 1-2 मिनटं आपल्याला हे चांगलं वाफ काढून घ्यायचं. पनीर जास्त वेळ शिजवायची काही गरज नाही, नाहीतर मग ते चिवट चिवट असं होतं. आणि ग्रेव्ही छान अशी घट्टसर झाली आहे. ह्याच्यापेक्षा जास्त काही मी आता म्हणजे 1-2च मिनटं ठेवणार आहे. तर परत एकदा झाकून ठेवूया एक हात दुसरा मिनिट. तर ही बघा आपली मस्त अशी कढाई पनीरची भाजी तयार झाली, एकदम छान अशी मस्त अशी आपली कढाई पनीरची भाजी तयार झाली आहे. आणि टेस्ट वास तरी इतका छान मस्त यायला लागला आहे. टेस्ट करून बघायला लागलं आहे सुचित, कशी झाले सांग मला. छान झाल्या?
चांगली झाली.
मस्त छान झाल्या. तर चला आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान असं मी पनीर घरगुती स्वरूपाचं पनीर तयार करून दाखवलं आणि त्याची मस्त अशी ही आपली कढाई पनीरची भाजी छान अशी. तर नक्की भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही अजून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा. आपल्या व्हिडिओमध्ये काय आवडलं, कोणती रेसिपी आवडली हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. चला तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.